जय हिंद, राम राम. तुमचं सर्वांचं Fouji framing या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर अवश्य चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्हाला बैलगाडी क्षेत्रातील तसेच वेगवेगळ्या ठिकाणांचे व्हिडिओ बघण्यास मिळतील. तर आत्ता बरेच दिवस झाला आपण व्हिडिओ बनवलेला नाही. तर आत्ता आपण व्हिडिओ बनवतो आहे त्याचं कारण आज नांदोशीचं मैदान आहे. नांदोशीच्या मैदानात आपला बारूद पळणार आहे आणि आपण मिसाईल जो होता तो विकला होता काही कारणास्तव, परत तो रिटर्न आला होता. त्याच्यानंतर तो आपण सांगोल्यामध्ये <clears throat> नैसर्गिक रेतनासाठी आपण परत मिटकरी यांच्याकडे त्यांना विकलेला आहे. तर बघूया त्याच्या भविष्यात काय होते, आपण त्याचं पण माहिती अपडेट ठेवूया. आणि जो आपला पायलट यानी की घोडा होता तो आपण उद्देश बुदावले यांना दिलेला आहे. आणि छकडा पण आपण विकला आहे, तो पण दिला होता त्या व्यक्तीनं आपल्याला पैसे काही दिलेले नाहीत. तो माणसं बैलगाडी क्षेत्रात खूप डेंजर आहेत, इमानदार कमी माणसं आहेत असं मला वाटतं. खूप असं म्हणजे खोटं वगैरे बोलून माणसं हे करतात, तर विश्वास ठेवणं असं क्षेत्र नाही असं वाटतं. काय काय माणसं असतात खूप इमानदार, पण आपल्याला जी भेटतात ती अशीच नॉर्मलच भेटतात. तरी ठीक आहे, बघूया. अजून त्यांनी काही छकड्यात पैसे वगैरे दिलेले नाहीत, बघूया काय होतं आहे. तो दोन महिने जा होत आलेले आहेत त्याला आपण छकडा देऊन, तो बोलला देतो पण दिले नाहीत. नियोजन असं आहे की बारूद कुठला सरदारसोबत पळणार आहे. बघूया आज आता जसं की दोन्ही दोन महिने झाला आपण संघर्ष करतो आहे, कुठं ना कुठं तर नक्कीच आपल्याला अपयश येते काहीतरी कारणास्तव. कुठं गाडी खाली टच होते लॉबीला तर वरती गाडी ही होते, कधी हातातून लेट सुटते तर कधी बारूद पळून जातो आहे. त्याच्यामुळे बरेच दिवस झाला आपला संघर्ष चालू आहे. नक्कीच आज तो संपेल अशा अपेक्षा आहे, कारण आज सगळं व्यवस्थित नियोजन आहे. तरी आपण संध्याकाळी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येईलच त्या संदर्भात. बाकी ठीक चाललं आहे सगळं व्यवस्थित म्हणायचं, बघूया आता काय होतं आहे आजच्या नियोजनामध्ये. त्याच्यानंतर शेता मैदाने तर खूप आहेत, मैदानांची कमी नाही. <clears throat> पहिलं ज्याची बैलं पळतात त्याचा महत्त्वाचा विषय, आणि दुसरा विषय असा की वायदी. जर तुमच्याकडे पैसे असतील तर काही पण होऊ शकतं, तुमच्यासोबत चांगले बैलं वगैरे पळू शकतात, खूप वायदी मागतात.
त्याच्यामुळे वायदी ही क्षेत्रातलं सगळ्यात मोठं विषय. नॉर्मल सर्वसामान्य माणसांचं काही काम नाही आहे. जाणं येणं खर्च भाडं वगैरे म्हटलं तर भरपूर खर्च होत असतो मैदानात. त्याच्यामुळं <clears throat> आपण नक्कीच बघूया, एक दोन महिने प्रयत्न करूया, त्याच्यानंतर आपण हा नाद आपण थांबवूया आणि दुसरं काहीतरी बघूया. ह्या नादामध्ये जास्त आपल्यालाही काही यश लाभना झाले. आपण ट्रायल केल्यात, नक्कीच आपल्याला आता दीड एक वर्ष झालेलं आहे. आपण भरपूर खर्च वगैरे केला आहे बैलांवरती वगैरे सर्व, तरी काय आपण काही नाही सक्सेस नाही, कुठं आपल्याला यश नाही भेटलं. त्याच्यानंतर आपण रिटायर आल्यानंतरच पुन्हा एकदा नव्या जोशात पण सुरुवात करू शकतो. बघूया बारूद कसं काय करतो आपला. बारूदला खूप स्पीड आहे, खूप छान पळतोय, पण नक्कीच सुट्टीला वगैरे तो थोडासा डाऊन होतो किंवा पुढे मागे होत असताना एकदम झेंडा पडतो, त्याच्यामुळे हे होत आहे. चला धन्यवाद, भेटूया मैदानात. आपला बारूद काय करतोय त्याच्या संदर्भात नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.